विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ या लोकप्रिय चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा या संदर्भात अनेक वेळाला चर्चा झाली आम्ही एक विचारधारा घेऊन राजू शेट्टी साहेबांची विचारा घेऊन या विभागामध्ये काम करणारे एक राजू शेट्टी साहेबांचे एक संघटक म्हणून आपण काम करत असतो दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आम्ही राजेश पाटील साहेबांना पाठिंबा जाहीर केला होता दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा अधिकृतरित्या राजेश साहेबांना पाठिंबा आम्ही जाहीर केला होता आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं आणि आमचं काय फारसं जमत नव्हतं पुढेच तर भविष्यात जमेल की नाही मला माहिती नाही पण या निवडणुकीमध्ये दोनच उमेदवार एक तर भारतीय जनता पक्षाला मतदान करायचं किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला तिसरा पर्याय दुर्गवानं तयारच व्हायला नाही जे दोन गटामध्ये ही निवडणूक विभागली गेली आणि अशा वेळेला आम्ही सगळे धर्मसंकट सापडलो की बाबा नेमका पाठिंबा आपल्याला कुणाला द्यायचा एकतर आम्ही राजेश पाटील साहेबांच्याकडे आम्ही होतो त्यांना पाठिंबा द्यायचं म्हटलं तर मगाच्या आमच्या सगळ्या मित्रांनी सांगितलं सगळा इतिहास की आम्हाला त्या आघाडीतून उमेदवारी मिळाली नाही आणि दुसरं भाजपशी आमचं काय फारसं पटत नाही बोललं तर बरं असतं की <laughs> कारण ऊस दराचा प्रश्न असू देत किंवा त्या शक्तीपीठ महामार्गाचा प्रश्न असू देत आणि यामुळे आम्ही नेमकं खूपच अडचणीमध्ये आलो की आता कुणाला मत द्यायचं मग राजू शेट्टी साहेबांना विचारले की बाबा आमची अशा पद्धतीची अडचण झाली साहेब आम्ही कुणाला मतदान करायचं राजेंद्र साहेब म्हणतात आम्ही कुणाला मतदान करायचं मग त्यांनी थोडंसं आम्हाला सगळा इतिहास काय काय आहे कोण कोण उमेदवार आहेत कसे कसे आहेत ते सगळे विचारले मग आम्ही सांगितलं की बरुमानांची सोन ज्योतिताई इथं उमेदवार आहेत अरे मग तुम्हाला अडचण काय म्हणाले जो माणूस हाडामासाचा आहे जो माणूस कार्यकर्त्यांचा आहे जो सत्तर वर्षे इथं काम करायला आला आहे त्यांना पहिला पाठिंबा द्या एक विचारधारा घेऊन जो माणूस जातो आहे जो जाणार आहे अशा व्यक्तीच्या पाठीमागे तुम्ही राहा अशा पद्धतीचा आदेश राजू शेट्टी साहेबांनी आम्हाला दिला राजेंद्र गडकर साहेबांना कालच भेटलो म्हणजे ही सगळी जे आम्ही जो विचारधारा घेऊन जातोय एकोणीसशे पंच्याण्णव आमदार झाले आणि आमदार झाल्यानंतर या भागामध्ये त्यांना सिंचन व्यवस्था जी निर्माण केली केली कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातून आमच्या वाट्याला आलेलं चंद्रगडच्या वाट्याला आलेलं पाणी त्याने अडवलं आणि त्या माध्यमातून हा विभाग जो आहे तो हरितक्रांती झाली सुजलाम हा विभाग झाला आणि त्यानंतर ऊस चळवळीचं आंदोलन जी पेटली गेली त्यामध्ये अण्णांची विचारधारा ही अत्यंत महत्वाची या निवडणुकीच्या माध्यमातून आमचे मित्र देसाई साहेबांनी दे विरोधकांच्या वरती खूप टीका केली मला वाटतं की विरोधकांच्या वरती टीका करण्यापेक्षा अण्णांचं कार्य जितकं उत्तुंग आहे की त्या उत्तुं नहीं। <laughs> नहीं। नहीं। <laughs> नहीं। उत्तुंग कार्यामध्ये हे विरोधक म्हणजे काहीच नाही किती मोठं काम आहे आणि किती एवढं मोठं उत्तुंग असणाऱ्या कामाचा एवढा मोठा डोंगर अण्णाने उभा केलेला असताना या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांची सून ज्योतिता आहेत किंवा आमच्या तुर्केवाडी घराचे घाडाचे कार्यकर्ते सरपंच अनेक वर्ष कारव्यासारख्या गावामध्ये त्यांनी कारवेगाव गाव आदर्श गाव निर्माण करण्यामध्ये त्यांचा वाटा आहे असे शिवाजीराव तुपारे आम्हाला नाही जरी विचार जरी उमेदवारी मिळाली तर आमचा वारसा घेणारे पुढे आमच्या हक्काची माणसं ही या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्यासमोर येत आहेत आणि ह्या माणसाला पुढे आपण पाठवायचं आहे मी या निमित्तानं मी मुद्दाम सुद्धा मला आठवलं म्हणून सांगतो दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही मध्ये राजेश साहेबांना लीड दिलं राजेश साहेब आमदार झाले दोन हजार चोवीसमध्ये बाबूराव वगैरे सगळी मंडळी होती शिवाजी भाऊना लीड दिलं शिवाजी भाऊ आमदार झाले आता ज्या निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला लीड देणार म्हणजे तुम्ही <laughs> आम्ही ढोलगरवाडी गावामध्ये जो काही विचार एकदा आहे तो विचार पेरला गेला अण्णांचं तर मला वाटतंय घरटी ओळख आहे कुठल्याही कार्यक्रमाला अण्णा येतातच मी सुद्धा या निवडणुकीच्या माध्यमातून थोडासा अस्वस्थ होतो सकाळ सकाळी अन्ना यायचे दुपारी यायचे रात्री फिरायला लागले अरे बाबा माणूस काय रसायन आहे किती फिरतोय एवढं काम करतोय प्रचंड काम करतोय असं काम करणाऱ्या व्यक्तीला या अण्णा एक व्यक्ती आहे आणि ह्या व्यक्तीला आपण या निवडणुकीच्या माध्यमातून काही लोक अडचणीत आणायला लागलेत आणि अडचणीत आणणाऱ्या अण्णाला आपण सगळ्यांनी दाखवून द्यायला टायगर अभी जिंदा आहे टायगर जिंदा आहे आपण दाखवून देण्याची वेळ आलेली आहे ही जर आपण जर आपण जर अण्णांची जर... ताकद जी आहे अण्णा हे काय साधं व्यक्तिमत्व नाही लक्षात ठेवा अण्णांच्या पाठीमागे असणारी जनता ही काय पैशाने ना ना जाणार नाही नोटानं ना वाहत जाणार नाही आणि नोटानं वाहत न जाणाऱ्या ह्या व्यक्तीला किंवा त्यांच्या जे काही उमेदवार जे अण्णाने उभा केलेले आहेत या उमेदवारांच्या पाठीशी आपली शक्ती सर्वांनी मिळून लावली पाहिजे ही ताकद लावली पाहिजे अण्णा काही वेळेला भावनिकून म्हणाले म्हणाले की माझी शेवटची इलेक्शन आहे अण्णा तुम्ही सारे पाटील आहात एकशे तीन वर्ष तुम्हाला <laughs> <laughs> सारे पाटील सुद्धा नंतर दुर्धाप काळामध्ये आमदार झाले खूप मोठ काम अण्णांनी या विभागामध्ये केलेलं आहे थोडेसे राजकीय परिस्थितीमध्ये चढ उतार होत असतात माणसाच्या जीवनामध्ये सुद्धा चढउतार होत असतात हे आपण स्वीकारले पाहिजेत आणि स्वीकारून आपल्याला नव्या जोमानं अण्णांचे जे काम जे आहे त्यांचा वारसा जो आहे त्यांचं कामकाज काम जे आहे काम करण्याची पद्धत जी आहे ही पद्धत कुठल्याही नोटाच्या माध्यमातून येणारी नाही कुठल्याही अस्थिर विचारातून येणार नाही आणि म्हणून ही सगळी मंडळी जी आहे अण्णांच्या विचारातून आलेली आहे काही काही वेळेला म्हणतात की इकडे लीड आहे तिकडं लीड आहे इकडं आहे तिकडं आहे कुठंही काय लीड नाही लीड आहे ते आहेत आहे ते शिवाजी आहेत त्यामुळे आपण हा विचार काड्या कोपऱ्यापर्यंत पोचवला पाहिजे काही काही वेळेला आपण बिंदास्पणे राहतो सगळ्यांच्या ठिकाणी उमेदवार पोचतीलच असं नाही सगळ्याच ठिकाणी अन्ना पोचतीलच असं नाही पण आपण जितके जमलेलो आहोत या जमलेल्या लोकांनी अण्णांचे विचार काय आहेत अण्णांचं काम काय आहे नवीन उमेदवारांचं काम काय आहे हे जर आपण जर जर आरसा त्यांना दाखवला काही वेळेला ही आमची नवीन पिढी जी आहे ती नवीन पिढी विसरते पाणी कोणी आणले विसरते त्यांना आवडते वरून आला आणि हे सगळं जा यायला लागलंय त्या नवीन पिढी मध्ये कुठेतरी नोटेच्या माध्यमातून कुठेतरी वेगळ्या माध्यमातून कुठेतरी वेगवेगळ्या साध्या साध्या आमिष दुर्दैवाने ही नवीन पिढी बळी पडते आणि बळी पडल्यामुळे जे बाप राहतो राहतोय आणि पोरगा राहतो राहतोय अशी परिस्थिती दुर्दैवाने निर्माण होते नवीन पिढीला सुद्धा या हरित क्रांतीचे कोण जनक आहेत या दुग्ध क्रांतीचे कोण जनक आहेत हे पोरांना पटवून द्यायला पाहिजे समोरचा उमेदवार कोण आहे हे आरशे लोकांच्या पर्यंत पोहोचवले पाहिजे आणि हे आरशे पोहोचवण्याचं काम हे आपले सगळे जबाबदार मंडळींचं आहे हा विचार आपल्या सर्वांचा आहे आणि हा विचार जर तरुण पिढीपर्यंत जर आपण जर पोहोचवला त्यांना काय माहीतच नाही हे नवीन जा एनारे जा आए, वरते है वरते जे येणारे जे आहेत त्यांना जर हे सगळे आपले आदर्श आहेत दुर्दैवानं दोनशेची नोट दोन हजारची नोट नाही नाहीतर ते उमेदवारांना सोपं केलं असतं दोन हजार वाटायला पण अलीकडे गुगल वरती सुद्धा पैसे पाठवावे लागलेत दुर्दैवानं या सगळ्या बाबीचा आपण जर विचार केला तर आपणाला जे काही अण्णांचे विचार आहेत अण्णांची जे एकंदरीत कार्यशैली आहे त्यांना या विभागाचे आमदार शिवाजी पाटील यांनी सुद्धा त्यांचं योगदान सुद्धा आता खूप मोठ्या पद्धतीचं मुख्यमंत्र्यांच्या जवळचे कोराचेकच आहेत त्यामुळे या भागाचा आपणाला विकास करायचा असेल तर आपण या अधिकृत उमेदवार दे ज्योतिताई आणि शिवाजी तुपारे यांना आपण मतदान करायचं आहे फक्त मगाशी म्हटल्याप्रमाणे दिग्विजय म्हटल्याप्रमाणे फक्त निकालच बाकी आहे पण नऊ तारखेला गुलाल या लोकांच्यावरती आपणाला उजळायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही आम्ही कंबर कसून जिथं जिथं चिन्ह पोचवण्याचं काम जिथं जिथं अण्णांची विचार पोचवण्याचं काम आपण तुम्हा आम्हाला करायचं आहे आमचे मार्गदर्शक गोपाळराव पाटील साहेबांचं सा सुद्धा याला पाठिंबा आहे सगळ्यांचा पाठिंबा असल्यानंतर फारसे अडचणी येणार नाही पण आपण तरीही आपण गाफील राहून चालणार नाही जो विचार जो आहे हा विचार राजू शेट्टी साहेबांचा जो विचार जो आहे तोच अण्णांचा विचार आहे आणि तेच म्हणजे सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे सर्वसामान्य सामान्य माणसाला न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये अण्णांचं पाळणं हे कायमच जड आहे ते का पाळ अशा नोटांच्या बरं सहजपणे उचलणार नाही हे दाखवून देण्याचं काम समाजाचं आहे लक्षात ठेवा समाजाचं काम म्हणजे असं होऊन जाईल की भविष्यामध्ये की जिल्हा परिषदेची निवडणूक लढवायची आहे पंचायत समितीची निवडणूक लढवायची आहे आणि ग्रामपंचायतीचा सरपंच व्हायचा आहे तर बंडलांच्या माध्यमातूनच तर होता येईल असं जर झालं असते तर सगळेच उद्योजक सगळेच टाटा बरला आंबांच्याकडे देशाची संपत्ती देशाची सूत्र असते पण तसं होऊ द्यायचं नाही आहे आपणाला खरा उमेदवार आपल्याला निवडायचा आहे खरा चेहरा आपल्याला दाखवायचा आहे आणि दाखवण्याचं काम सुद्धा आपलंच आहे हे आपण मताच्या माध्यमातूनच करणार आहोत आणि हे मताच्या माध्यमातून करण्याची जबाबदारी समाजानं ही आपल्यावरती चांगली टाकलेली आहे चांगल्या लोकांच्यावरती टाकलेली आहे आणि या पंचकृषीमध्ये अण्णांचे विचार जे आहेत अण्णांचं कार्य जे आहे हे सर्व लोकांच्या पर्यंत निश्चितपणे पोहोचलेलं आहे पुन्हा त्याला एकदा नव्यानं आपणाला उजळणी द्यायचे या निवडणुकीच्या निवडणुकीचं कामच ते असतं की लोकशाहीच्या माध्यमातून विचार लोकांच्या पर्यंत पोचावेत हे विचार जे आहेत हे विचार एकमेकांच्या पर्यंत पोहोचून लोकशाही कशी सुदृढ होईल लोकशाहीचं पाळामुळे समाजातील घट इतर लोकांच्या पर्यंत कशी पोचतील हे आपणाला दाखवून देण्यासाठी ज्या निवडणुका आहेत निवडणुका काय पैसे घेण्यासाठी नाहीत लोक निवडणुका काय बंड घेण्यासाठी ना नाही आहेत निवडणुका ही विचार दाखवण्यासाठी आहेत या ज्योतिताई मागच्या वेळेला महिला आणि सभापती सभापतीपद त्यांनी भूषवलेलं आहे आणि आपण जगदा निवडून आल्यानंतर जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद सुद्धा मिळालं तर तुम्हाला आम्हाला सर्वांना आनंदच आहे त्यासाठी पहिली आपली जबाबदारी कोणती जर असेल तर ते आपल्याला जिल्हा परिषदेचं सदस्य मिळवून देण्याची आणि तिथून पुढची जबाबदारी अण्णांची असेल या भागातले नेते शिवाजीराव भाऊंची असेल आणि ती जबाबदारी ते पार पाडतील पण आपली जबाबदारी पहिला अशी आहे की सात तारखेच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण जास्तीत जास्त मताने कसं निवडून येईल याची आपण तुम्ही आम्ही काळजी घेऊया स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मी राजू शेट्टी साहेबांनी सूचना केल्या पद्धतीनं या निवडणुकीमध्ये मग ते अण्णांच्या विचाराला आणि पर्याया भारतीय जनता पक्षाला या, या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा आहे निवडणुका सात तारखेला संतील नऊ तारखेला निकाल होईल त्यानंतर आमची जी रस्त्यावरची लढाई आहे सर्वसामान्यांची लढाई आहे ती सुरूच राहील त्यामध्ये मग मद। कोण येऊ कुणाला